आषाढी एकादशी पूर्व वारकऱ्यांसाठी गुड न्यूज, राज्य सरकारकडून मिळणार मोठे गिफ्ट. मरीन ड्राईव्ह येथील समुद्रात तरुणीची आत्महत्या. तर हैदराबादमध्ये वेतन थकवले म्हणून IT कंपनीच्या मालकाचे अपहरण, कर्मचाऱ्यांनी घरात घुसून सामानही चोरलं. धक्कादायक, महाराष्ट्र पोलीस अकादमीतच महिला पोलीस कर्मचाऱ्यावर बलात्कार, नाशिक हादरलं. महाराष्ट्रात पुढील 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस. क्रिकेट मैदानावरील तंबाखूजन्य पदार्थाच्या जाहिराती बंद होणार, मोदी सरकार उचलणार मोठे पाऊल. तर गणेशोत्सव निमित्त बाप्पांच्या मूर्ती कामाला वेग, सुमारे 60% मूर्ती तयार. तर भुसावळमधील रस्ता दुभाजक बनले कचरा कुंडी, शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून आषाढी वारीत भाविकांना मोफत भोजनाचे आयोजन. तर कॅम्पलिन उद्योग समूहाचे माजी अध्यक्ष सुभाष दांडेकर यांचे निधन.